आता बातम्या पाहूया विस्ताराने. हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेश निर्णयानंतर इंदापुरात जोरदार फलकबाजी केलेली आहे आणि या फलकावर तोंड दाबून बुक्क्याचा मार अशी अवस्था अशी आशयाचा हा फलक आहे. हे दृश्य आपण पाहतोय. इंदापुरात ही फलकबाजी करण्यात आलेली आहे आणि या फलकावर तोंड दाबून बुक्क्यांचा मार असा मथळा या फलकावर आहे. त्यामुळे या फलकाची जोरदार चर्चा सुरू आहे. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूयात.
संपूर्ण राज्याचं लक्ष आज Indapur शहराकडे लागलं होतं, कारण माजी मंत्री Harshvardhan Patil यांनी शरदचंद्रजी पवार पक्षात जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यांनी हाती तुतारी घेतलेली आहे. यामुळे आज Indapur शहरामध्ये त्यांच्या कार्यकर्त्याकडून जल्लोष साजरा केला. मात्र Indapur तालुक्यातील शेतकरी जो आहे तो नाराज झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण Indapur शहरामध्ये शेतकऱ्यांनी आपली व्यथा बॅनरच्या माध्यमातून लावलेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी अशा पवार साहेबांना जाणता राजा म्हणून ओळखलं जातं अशाचा बोर्ड या ठिकाणी लागलेला आहे आणि यामध्ये म्हटलेलं आहे, आज पवार साहेबांनी Indapur तालुक्यावर जो निर्णय घेतलेला आहे, खऱ्या अर्थाने तोंड दाबून बुक्क्याचा मार अशी अवस्था तालुक्यातील सर्व शेतकऱ्याची झालेली आहे. दोघांनाही जनता कंटाळलेली होती, म्हणून हिरिरीने आपण आपल्या सोबत सर्व शेतकरी होता. आणि यातच Indapur शहरामध्ये या अगोदर देखील आजी नको माजी नको, आता फक्त बाजी हवा अशाचा बोर्ड देखील Indapur शहरामध्ये या अगोदर लागलेला होता. यातच Indapur शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये आता शरद पवार यांनी Harshvardhan Patil यांना आपल्या पक्षात घेतल्यामुळं कुठंतरी तालुक्यातला शेतकरी जो आहे तो नाराज झाला असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्यांनी या बॅनरच्या माध्यमातून शरद पवार यांच्याकडे व्यथा जी आहे ती मांडलेली दिसत आहे. यामुळे आता या Harshvardhan Patil यांच्या प्रवेशामुळे तालुक्यातला शेतकरी नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, Indapur.